Hello, good morning everyone. तर मी आता Tujhech Mi Geet Gaat Aahe ह्याच्या सेटवर आलेली आहे आणि मी झटपट makeup करून कशी रेडी होते आणि माझ्या character लुकमध्ये, म्हणजे माझं character नेमही श्वेताच आहे, तर मी कशी रेडी होते हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग स्टार्ट करूया. हा माझा makeup चा पाऊच आहे. यात सर्व गोष्टी असतात ज्या makeup साठी लागतात आणि याच्यातले आपण एक एक यूज करत आता makeup ला आपण सुरुवात करत आहोत. सो पहिल्यांदा सेटवर आल्यावर आम्ही फ्रेश होतो आणि फ्रेश झाल्यानंतर मी चेहऱ्याला पहिल्यांदा हे कापूर पाणी लावते. भीमसेन कापूर आणि पाणी मिक्स करायचं आणि साधारणतः हे असं आपण पहिल्यांदा चेहऱ्याला लावून घ्यायचं. आता हे साधारणतः माझ्याकडे नेक्स्ट जे आहे कापूर पाणी लावल्यानंतर तर ते निव्याचं क्रीम आहे. तुम्हाला दिसतंय का? हे निव्याचं क्रीम आहे, हे मॉइश्चरायझर क्रीम आहे आणि हे चेहऱ्यावर लावल्यानंतर साधारणतः प्रायमर किंवा या सगळ्या गोष्टी लावण्याची गरज पडत नाही, कारण निव्याचं प्रोटेक्शन हे फोर्टी एट आवर्स असतं. सो निव्यामध्ये कोकोनट किंवा हा ब्रँड हा खूप चांगला असतो, त्याने त्वचेला कुठलेही साईड इफेक्ट होत नाही, स्किन डॅमेज होत नाही आणि जो आपला makeup असतो तो दिवसभर चांगला राहतो, मेंटेन राहतो. दहा वेळेला टचअप आणि दहा वेळेला makeup चढवण्याची गरज पडत नाही. सो मी आता हे क्रीम लावणार आहे. हा क्रीम लावल्यानंतर मॉइश्चरायझर क्रीम थोडंसं मुरायला पाहिजे म्हणून साधारणतः पाच मिनटं थांबायचं. ही क्रायलॉनची बेस प्लेट आहे. साधारणतः याच्यात सगळे स्किन टोन दिलेले असतात. ही बेस प्लेट आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये साधारणतः वापरली जाते, यामार्फतच प्रत्येकाला makeup केला जातो. सो पहिल्यांदा आपण कन्सील करून घेणार आहोत. पहिली सुरुवात ही टिळा लावण्यापासून होते आणि त्याच्यानंतर पूर्णतः जिथे जिथे आपले डार्क सर्कल असतील किंवा जिथे स्पॉटेड असतील तर तिथे हे कन्सील कव्हर केलं जातं आणि त्याने पूर्ण चेहरा आधी मी कन्सील करून घेते. आता टिळा लावून सुरुवात का केली जाते असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आपण रंगदेवतेला प्रत्येक वेळेला जो अभिनेता आहे, अभिनेत्री आहे किंवा जी कलाकार मंडळी आहेत ती त्याला नमन करून, नटराजाला नमन करून आपल्या दिवसाची सुरुवात करत असते. तर त्यावेळेला हा टिळा जरूर मध्यभागी लावला जातो आणि आरशाला एक टिळा लावला जातो. बघा, मी इथे आरशाला टिळा लावलेला आहे, साधारणतः तुम्हाला इथे दिसत असेल तर. तर त्या पद्धतीने मी makeup करत असते. त्या दोघी हेअर ड्रेसर आहेत, तुमचं नाव पण सांगा.
माझं नाव प्रिया.
अपेक्षा म्हात्रे.
व्हेरी गुड, दोघे एकसाथ बोला. <laughs> बोल.
परत परत अपेक्षा म्हात्रे.
प्रिया पाटील.
आता या दोघींपैकी दोघी ठरवतील की कोण हेअर करणार आहे ते. आपण makeup एक साईड बाय साईड चालू ठेवूयात.
ओके.
<laughs> मधमाशीने इथे खाल्लंय तर त्याच्यामुळे इथे साधारणतः वरती दाखव ग, वरती दाखव थोडं. हे बघ, इथे पट्टी आहे, काळजी घ्या जरा. आणि आपलं नाव सांगा जरा.
हिना.
ओके, ही हिना आमची हेअर ड्रेसर आहे, साधारणतः ही आमचे हेअर करते. साधारणतः फाउंडेशनचा ब्रश आहे आणि ज्याला आपण बेस स्प्रेड करण्यासाठी वापरला जाणारा ब्रशसुद्धा म्हणू शकतात. सो आता मी चेहऱ्याला माझ्या स्किन टोनचा बेस लावून घेतलेला आहे आणि आता तो मी बेस स्प्रेड करणार आहे. साधारणतः पूर्ण makeup करायला ट्वेंटी टू थर्टी मिनिट्स लागतातच.
आप रख दो नीचे उधर तो दिखेगा वो.
कुठे ठेवू? हेअरला सुरुवात झालेली आहे.
हम्म.
मिस हिना आमच्या हेअर करत आहेत. अशा प्रकारे आमचे हेअर झालेले आहेत आणि आता मी चेहऱ्याला बेस करून घेतलेला आहे. सो पुढचा makeup आपण सुरू करूयात.
बाय.
बाय. साधारणतः आता माझा बेस करून झालेला आहे, त्याच्यानंतर कटिंग करून झालेला आहे आणि आता नेक्स्ट स्टेप आहे that is loose powder, that is high definition powder. जेव्हा बेस आपण चेहऱ्याला करतो त्याच्यानंतर चेहऱ्याला एक साधारणतः त्याला आपण तुम्ही म्हणू शकता तुमच्या भाषेत की कॉम्पॅक्ट पावडर. सो मी ही कॉम्पॅक्ट पावडर वापरते, colour essence H D powder. So आता मी पावडर लावायला सुरुवात करते आणि असा टोन ठेवण्याचं कारण आहे की माझं मेडचं character आहे, सो एक शेड ही खालची ठेवावी लागते. ऑफकोर्स कामत कुटुंब हे अतिशय श्रीमंत आहे आणि त्यांच्याकडे काम करणाऱ्या सगळे नोकर चाकरसुद्धा अगदी वेल त्यांनी मेंटेन दाखवलेले आहेत की त्यांचे लुक म्हणा, त्यांचे कॉस्ट्यूम म्हणा, तुम्ही पाहिलंच असेल सिरियलमधनं. सो खूप अपडेटेड आहेत आणि त्याचप्रमाणे मला makeup सुद्धा करावा लागतो. बऱ्याच जणांचे खूप ॲप्रिशिएशन्स येतात किंवा लोकं कौतुकाने बोलतात की अरे तुझा लुक खूप छान दिसतो, म्हणून हे सगळं व्हिडिओ करण्यामागचं कारण हेच आहे की मी कशी झटपट रेडी होते हे मला तुम्हाला याच्यातनं दाखवायचं होतं. सो यासाठी हा केला होता हट्टहास. ओके, साधारणतः मी रिव्लॉनचं रिव्लॉनची जी पावडर आहे त्या ते मी ब्लशर म्हणून वापरते. सो आता आपण पहिल्यांदा ब्लश करून घेत आहोत. तर साधारणतः आयब्रो करताना किंवा आय शॅडो करताना किंवा लायनर लावताना, मी लायनर लावत नाही, मी काजळ पेन्सिल फक्त यूज करते. तर त्यावेळेला जो कुठला तुम्ही ब्रश वापराल तर तो साधारणतः असा पुसून स्वच्छ करून घ्यायचा, कारण आपलं makeup आपण डेली बेसिसवर करत असल्यामुळे ते साधारणतः खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रत्येक वेळेला makeup चं कुठलंही प्रोडक्ट यूज करताना ते स्वच्छ असावं, जेणेकरून तुमच्या चेहऱ्याला कुठल्याही प्रकारची ॲलर्जी होता कामा नये याची काळजी तुम्ही स्वतः घेतली पाहिजे. ओके, शॅडो करणार आहोत आणि आय शॅडोसाठी माझ्याकडे दोन प्लेट्स आहेत. ही आहे रिव्लॉनची प्लेट, याच्यात मल्टी कलर्स असतात, अगदी आयब्रो कटिंगपासून सगळे त्यांनी शेड याच्यात दिलेले असतात आणि तुमच्या लुकनुसार तुम्ही आय शॅडो करू शकता. प्लस माझ्याकडे एफ सीचं पण त्याला तुम्ही ब्लशर कम आय शॅडो म्हणू शकता. सो हे सुद्धा आहे आणि साधारणतः मी हे यूज करते. सो आता आपण आय शॅडो करणार आहोत. आय शॅडोसाठी पण मी ब्रश स्पेशली यूज करत नाही, मी बोटाने स्प्रेड करते आणि बोटाने स्प्रेड केलं की ते व्यवस्थित मर्ज होतं. साधारणतः मी लॅक्मे आयकॉनिक काजळ वापरते. आणि शुम दादा आहे, राजेश दादा, हाय दादा. आणि याने साधारणतः काजळ केल्यानंतर तुम्हाला लायनर लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. हे आपल्याला व्यवस्थित काजळ खाली आणि वरती लावल्यामुळे डोळे हे उठावदार दिसतात. आता मी मस्करा लावते. आणि हा माझा Tujhech Mi Geet Gaat Aahe मधला श्वेता म्हणजेच मेन character चा लुक आहे. सो गाईज, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, झटपट makeup विथ मी म्हणजेच Get Ready with Me he video तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमच्या जर काही ब्युटी टिप्स असतील किंवा तुम्हाला काही रिकमेंडेशन्स द्यायचे असतील, सजेशन्स द्यायचे असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की देऊ शकता. Thank you.